मराठा आरक्षणासंदर्भात भुजबळांची भूमिका ही वैयक्तिक असून पक्षाची नाही असं स्पष्टीकरण प्रफुल्ल पटेलांनी दिलंय. त्याला उत्तर देताना भुजबळांनी ही भूमिका आपलीच असल्याचं ठणकावून सांगितलंय. ही भूमिका माझीच आहे, कुणाला पटो ना पटो ओबीसींसाठी लढतोय आणि लढत राहणार असं स्पष्ट शब्दात भुजबळांनी ठणकावलंय.
छगन भुजबळ साहेब समता परिषदच्या माध्यमातून ओबीसीच्या लढा आज नाही 30 वर्षापासून मी पाहत आहोत आणि त्यांनी जे काही आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही. ते समता परिषद म्हणून ते सभा घेतात किंवा जे काही त्यांची भूमिका म्हणतात.
छगन भुजबळची आहे ना, बस ही भूमिका छगन भुजबळची आहे. काय ती कोणाला पटो न पटो, मला त्याची काही कर्तव्य नाही. 35 वर्ष मी या ओबीसीसाठी लढतो, यापुढे सुद्धा लढणार. बाकी ते सगळे प्रमुख मंडळी आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा. मला त्याच्याबद्दल काही दुःख वाटण्याचं कारण नाही.